Manav mobile Ichalkaranji. Mobile display glass change फक्त तीनशे नव्याण्णव रुपयेमध्ये. कोणत्याही मॉडेलचा डिस्प्ले ग्लास बदलून मिळवा. Perfect finish, quality work, fast service, कमी खर्चात उत्तम काम. पत्ता: बँक ऑफ महाराष्ट्र समोर, एस टी स्टँडजवळ, इचलकरंजी.
तरंबा रिंग रोड परिसरात घडलेल्या एका धक्कादायक खून प्रकरणाचा छडा कोल्हापूर पोलिसांनी अवघ्या सहा तासात उलगडत आरोपीला बेड्या ठोकल्या. सोमवारी पहाटे गोखले कॉलेज हॉकी स्टेडियम रस्त्यालगत विश्वपंढरी समोरील फुटपाथवर इलेक्ट्रिक पोलला मृतदेह आढळताच पोलिसात खळबळ उडाली. उपविभागीय पोलीस अधिकारी प्रिया पाटील, स्थानिक गुन्हे अन्वेषण पथकाचे पोलीस निरीक्षक सुशांत चव्हाण आणि जुना राजवाडा पोलीस ठाण्याचे निरीक्षक किरण लोंढे यांनी घटनास्थळी धाव घेऊन तपासाला वेग दिला. पोलीस अधीक्षक योगेश कुमार गुप्ता व अप्पर पोलीस अधीक्षक डॉक्टर धीरज कुमार यांच्या मार्गदर्शनाखाली तपास सुरू झाला. सीसीटीव्ही तपास व गुप्त माहितीच्या आधारे मनीष जालिंदर राऊत, अठ्ठावीस, राऊत कॉलनी, याच्यावर संशय घेऊन त्याला अटक करण्यात आली. चौकशीत उघड झाले की सिद्धू शंकर बनवी, वीस, वाशी नाका, हा मनीषचा परिचित. दोघे जेवणानंतर दारू पिताना वाद झाला. वादाच्या भरात सिद्धूने मनीषच्या आईवरून शिवीगाळ केली. यातून संतापलेल्या मनीषने फुटपाथवरील केबलने सिद्धूचा गळा आवळून खून केल्याची कबुली दिली. या कारवाईत स्थानिक गुन्हे अन्वेषण पथक व शहर विभागाच्या अधिकाऱ्यांनी उल्लेखनीय कामगिरी बजावली.